नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता काव्या पार्थला म्हणते की मला तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल खूप महत्वाचं सांगायचंय. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की हो काव्या, काय लावले हो तुम्ही हे वेड्यासारखं सारखं भूतकाळ भूतकाळ असं, म्हणजे अजूनही परत तुम्हाला मागील दिवस पुढे आणायचेत का? अजूनही तुमच्या मनात तुमचा मागील भूतकाळ आहेच का? तेव्हा काव्या म्हणते की तसं नाही काही, पण असं आहे ना पार्थ, काही मनातल्या जुन्या आठवणी पुन्हा नव्याने शेअर केल्या की मन बघा कसं अगदी हलकं होऊन जातं. तेव्हा पार्थ म्हणतो की तो तुमच्या भूतकाळाविषयी मला अजून काही आठवणी असतील तर त्या सांगू नका प्लीज. तेव्हा काव्या म्हणते बरं ठीक आहे पार्थ, मी आजपासून माझ्या मनातील जो मागचा काही सगळा भूतकाळ आहे तो आत्ताच्या आत्ता काढून टाकते. तेव्हा पार्थ म्हणतो आता कसं तुम्ही अगदी माझ्या मनासारखं बोललात, त्यामुळे आता हे बघा काव्या, तुम्ही इथून पुढे अजिबात टेन्शन घेऊ नका. हो, प्रत्येकाचा भूतकाळ असतो आणि तसं माझाही तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे काव्या, तुम्ही जे आहे ते फिस्करलेली मांजर आहात. <laughs> तर काव्या गमतीने म्हणते. तेव्हा काव्या म्हणते अहो देशमुख, हा चेष्टा करण्याचा विषय नाही हो, मी खूप सिरियसली सांगते हो तुम्हाला. पार्थ काव्याला म्हणतो हे बघा काव्या, आता तुम्ही जर का मला तुमच्या भूतकाळाविषयी काही सांगितलं ना तर आपल्या नात्यात खरंच दुरावा निर्माण होईल आणि हे मला आता नकोय, मला हे असं होऊ द्यायचं नाहीये. त्यामुळे तुम्ही प्लीज इथून पुढे तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल न सांगितलेलंच बरं होईल. आता आपण आपल्या भविष्यातील नात्याचा विचार करूया करायचा की तुमच्या मागील भूतकाळाचं ऐकून पाठीमागचं रडगाणं सुरू ठेवायचंय. इथून पुढे हे सगळं सोडून द्या आणि असेच आपण पुढचा आपल्या भविष्याचा विचार करूया. हे मागचं नको, आता मागचं तिथल्या तिथे सोडून देऊया असं म्हणतो. आणि दोघेही आता एकमेकांच्या मिठीत येतात आणि एकमेकांना प्रेमाने जवळ घेतात. तर मित्रांनो, आता पार्थ खरंच खूप समजूतदार मुलगा आहे, खरंच म्हणजे एक नंबर मुलगा आहे. तर आता काव्यालाही खूप आनंद असतो पार्थ जवळ असल्यामुळे आणि दोघेही खूप आता छानपणे असे एकमेकांना मिठी मारतात.